Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. दोन हजार चौदाला अपक्ष आमदार महेशदादा लांडगे यांच्या नारळ चिन्हाने भोसरी विधानसभेत क्रांती केली होती. त्याचीच पुनरावृत्ती चऱ्होली प्रभाग क्रमांक तीन मध्ये होणार असल्याची खात्री देण्यात येत आहे. अनुसूचित जाती महिला प्रवर्गातील अपक्ष उमेदवार पूनमताई मगर या नारळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे त्यांचे हे चिन्ह प्रभागात जोरदार चर्चेत आहे. चऱ्होली प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रथमच अनुसूचित जातीतील महिलेला एका जागेवर निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. चऱ्होली, मोशी आणि डुडुळगाव परिसरात अनुसूचित जातीतील मातंग समाजाची प्रभावी मतदारसंख्या आहे. शिवाय यावेळी स्थानिक उमेदवार म्हणत ग्रामस्थ पूनमताई मगर यांच्या नारळाला अधिक पसंती देताना दिसून येत आहेत. पूनमताई मगर या उच्च शिक्षित महिला असून त्यांच्या परिवाराने आणि त्यांच्या समाजाने आजपर्यंत चऱ्होली ग्रामस्थांची मनोभावे सेवा केली. ग्रामस्थ सांगतील त्याच उमेदवाराला मतदान केले. या समाजाने ग्रामस्थांचा नेहमीच आदर केला आहे, याची जाणीव ग्रामस्थांना आहे. या समाजातील उमेदवाराला एकमत देण्याची संधी चऱ्होली ग्रामस्थांना मिळाली आहे. म्हणूनच चऱ्होली ग्रामस्थ पूनमताई मगर यांना भरभरून प्रतिसाद देत असल्याचे दिसून येत आहे. त्यांनी आपल्या प्रचार काळात चऱ्होली, मोशी, डुडुळगाव, गंधर्व नगरी, साई मंदिर, वडमुखवाडी, चोवीसावाडी, काळेभिंत आणि प्रभागातील सर्व सोसायटीतील नागरिकांच्या भेटी घेत मतदारांना आपली विकासात्मक भूमिका सांगत आहेत. सो पूनमताई मगर यांच्या मागे कोणतीच राजकीय आर्थिक पार्श्वभूमी नाही. त्यांच्या मागे समाजाचा आणि चऱ्होली ग्रामस्थांचा भक्कम पाठिंबा असल्यामुळे आपले निर्णायक पाऊल पुढे टाकत त्या विजयाच्या मार्गाकडे निघाल्या असल्याचे सध्या दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.